नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर डोंबिवलीमध्ये शिवसेना शिंदे गटाला मोठा खिंडार पडले आहे. युवासेना सचिव तथा केडीएमसीचे माजी स्थायी समिती सभापती नगरसेवक दिपेश म्हात्रे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश करण्यासाठी डोंबिवलीहून रवाना झाले. मोठे शक्ती प्रदर्शन करत दिपेश म्हात्रे यांचा ताफा निघ- निघाला. शिवसेना मोठा धक्का मानला जात आहे. दिपेश म्हात्रे हे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे कट्टर समर्थक मानले जात होते. मात्र आता ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी उबाठामध्ये प्रवेश केला. म्हात्रे हे डोंबिवली विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हे विद्यमान आमदार असून निवडणुकीच्या त्यांच्या विरोधात थेट लढत पाहायला मिळणार आहे. तर दिपेश म्हात्रे यांच्यासोबत काही माजी नगरसेवक आणि पदाधिकारी, कार्यकर्ते देखील आज उबाठामध्ये प्रवेश केला आहे. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यांच्या निवासस्थानी त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. फटाके फोडून सर्व कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. यावेळी सर्व शिवसैनिक त्यांना भेटण्यासाठी उपस्थित होते.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे आणि येत्या काळामध्ये डोंबिवली शहराच्या विकासासाठी आणि पक्षवाढीसाठी मी काम करणार आहे.
घरवापसीची हे का आवश्यकता का वाटते?
घर वापसीची आवश्यकता अशासाठी वाटली की गेल्या दोन वर्षापासून अं, ज्या पक्षामध्ये काम करत होतो तिथे निष्ठेने कुठलाही स्वार्थ न बाळगता आणि कुठल्याही आमिषाला बळी न पडता काम केलं. परंतु भाजपच्या लोकांकडनं जेव्हा आमच्यावर गुन्हे दाखल केले गेले, आमच्या व्यवसायांवरती नोटिसेस काढल्या गेल्या, तेव्हा कुठल्याही प्रकारचा सपोर्ट आम्हाला मिळाला नाही आणि त्याचं अतिशय दुःख मला झालं. आणि ज्यांच्यासाठी आपण सातत्याने काम करतो ते प्रत्येक वेळेस जर आपल्याला सांगत असेल की युती धर्म पाळावा लागेल, तर आमच्यावर गुन्हे दाखल करून आमची प्रतिमा मलिन करण्याचं काम ज्या लोकांनी केलं त्यांच्याबरोबर राहणं योग्य ठरणार नाही, म्हणून मी आज हा निर्णय घेतला. विधानसभा उमेदवारी कोणाला मिळेल हा विषय तर आहेच, परंतु मी माझ्या पक्षाकडे मागणी करत होतो. मी कोणाकडे मागणी करत दुसऱ्या पक्षांकडे मागणी करत नव्हतो आणि मी युतीचा धर्म पाळून युतीचंच काम करत होतो. परंतु माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल केले गेले. माझं संरक्षण भर अ, दौऱ्याच्या द म्हणजे भर दौऱ्यावरनं येताना रस्त्यामध्ये माझा परिवार माझ्याबरोबर असताना, माझ्या फॅमिली बरोबर असताना माझ्या भर रस्त्यामध्ये पोलीस संरक्षण काढून अ, पोलिसांना सांगितलं गेलं की तुम्ही फोटोज पाठवा, संरक्षण सोडलं याचे. अशा पद्धतीने घाणेरडं राजकारण, जे दडपशाहीचं राजकारण आहे त्याला कंटाळून आणि कुठेतरी महाराष्ट्र तोडण्याचं जे राजकारण सुरू आहे ते सोडून महाराष्ट्र जोडण्याचं राजकारण करायचा माझा विचार आहे, म्हणून मी आज या पक्षामध्ये प्रवेश केला.
नाही, असं कुठल्या नेत्याचं नाव घेणं योग्य ठरणार नाही. मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की गेल्या दोन महिन्यापासून विधानसभेची मी तयारी करत होतो, पण ही विधानसभेची तयारी करत असताना काही लोक भाजपचे जे आहेत ते जाणून बुजून त्रास देण्याचा प्रयत्न करत होते आणि या सगळ्या प्रयत्नामध्ये मला ज्यांच्याकडनं सपोर्टची अपेक्षा होती, ज्यांच्याकडनं पाठिंब्याची अपेक्षा होती, ती ते सपोर्ट मला कुठे मिळालेलं नाही, म्हणून मी माझा निर्णय घेतलेला आहे. आज माझ्यासोबत सात नगरसेवकांनी प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर एक्केचाळीस डोंबिवलीतले पदाधिकारी आहेत, एक्केचाळीस पदाधिकाऱ्यांनी आज प्रवेश केलेला आहे आणि पक्षाचं आता प्रवेश करून मी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेन. नाही, निवडणूक तर मतांचा गणित तर डोंबिवली विधानसभा आपल्याला माहिती आहे की डोंबिवलीची विधानसभा ही पारंपरिक युतीला मानणारी, हिंदुत्वाला मानणारी विधानसभा आहे आणि मी त्याच लाईनवर काम करतो गेल्या कित्येक वर्षापासून. तर मला अपेक्षा आहे की डोंबिवलीमध्ये जे डोंबिवली भकास झाली आहे त्याच्या विरुद्ध ही निवडणूक लोक हातात घेतील आणि लोक यावेळेला परिवर्तन नक्की घडवतील असं मला वाटतं. प्रवेश आता प्रवेश सांगितलं तर त्यांना त्रास होईल म्हणून मी तसं काही सांगणार नाही, पण लवकरच आपल्याला पुढची माझी भूमिका मी स्पष्ट करेन. अजून काही पक्षांनी जबाबदारी दिली नाही, पण एक कार्यकर्ता म्हणून मी पक्षाचं काम करत राहील. गेले अनेक वर्ष जसं काम करत होतो तसंच काम करत राहणार.
The bureau report, Discovery T V News. तर या होत्या Discovery News. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.